नमस्कार मित्रांनो, tharla tar mag मालिकेच्या आजच्या भागात तुम्हा सर्वांचे स्वागत. हा भाग विनोद, प्रेम आणि वाढत्या रहस्याचा एक उत्कृष्ट मिलाप होता. कथेची सुरुवात हलक्या फुलक्या कौटुंबिक वातावरणाने झाली, जिथे अस्मिता आणि कल्पना स्वयंपाकघरात होत्या. अस्मिताने तिचा आनंद व्यक्त केला की तिच्या पोटातलं बाळ साधी मागणी करणारं असून ते सायली मामीवर गेलेलं आहे. या संवादातून कुटुंबातील आनंद आणि स्वीकार दिसून येतो. दर्शक मित्रांनो, जर तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. सोबत बेल बटन टच करा, ज्याच्यामुळे तुम्हाला दररोज येणारी नवीन व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या लगेच मिळेल. आणि हो, आपल्या मित्रमैत्रिणींचेही मनोरंजन व्हावे यासाठी व्हिडिओला शेअर आणि लाईक नक्की करा. अर्जुन सायलीचा गोड क्षण आणि विनोदी गैरसमज बघा. हा भाग खऱ्या अर्थाने रंगला तो अर्जुन आणि सायलीच्या सरप्राईजमुळे. अस्मिताने अर्जुनचा मेसेज चोरून वाचल्यामुळे तिला वाटलं होतं की सायलीसाठी काहीतरी खास आणणार आहे अर्जुन. कल्पनाने तिच्या या चोरून मेसेज वाचण्याच्या कृतीवर ओरडून तिला खाजगीपणाचं महत्त्व पटवून दिलं, पण अस्मिताने ती गोष्ट सहजपणे टाळली. अर्जुनने सायलीसाठी आणलेलं सरप्राईज गजरा नसून चिंच आणि बोरं असल्यामुळे सायलीला खूप आनंद झाला. तिच्या आवडीच्या गोष्टी मिळाल्याने तिला तिचे बालपणीचे दिवस आठवले. अर्जुनचं हे सरप्राईज म्हणजे खऱ्या प्रेमाचं आणि एकमेकांच्या आवडीनिवडीची कदर करण्याचं प्रतीक होतं, जिथे महागड्या भेटवस्तूंपेक्षा छोटीशी आवड जपण्यात जास्त आनंद असतो. अस्मिताचा आत्या बनण्याचा उत्साह मात्र भ्रमनिरास झाला. आणि हाच विनोदी भाग कळसाला पोहोचला, जेव्हा चिंचबोरं खाताना सायलीच्या तोंडाला पाणी सुटून तिने नकळत डोळा मिचकावला आणि अर्जुनने तिला विचारलं की तिने डोळा मारला का. या रोमॅन्टिक विनोदी क्षणाचा आनंद घेण्यासाठी बाहेर उभे असलेल्या अस्मिता आणि कल्पना हसू आवरू शकल्या नाहीत आणि तोल जाऊन त्या खोलीत फेकल्या गेल्या. पण खरी गंमत पुढे होती. चिंचबोरं खाण्याला अस्मिताने गरोदरपणाचं लक्षण मानून लगेचच मी आत्या होणार अशी आनंदाची बातमी घोषित केली. तिच्या या धाडसी आणि गोंडस गैरसमजाने घरात हशा पिकला. कल्पनानेही तोच अर्थ काढला. मात्र सायलीने हा गैरसमज दूर केला. तिने स्पष्ट केलं की फक्त चिंचेबोरं खाल्ल्याने कोणी लगेच गरोदर होत नसतं आणि तिला नुकताच हा चिंचेबोरं खाण्याचा क्षण अनुभवायला मिळाल्याचं सांगितलं. आणि ती हेही म्हणाली की नुसतंच आवडतं म्हणून ती खात आहे. याच्यामुळे अस्मिताचा चेहरा उतरला आणि कल्पनाने तिला अर्धवट माहितीवर निष्कर्ष काढल्याबद्दल चांगलीच कान उघडणी केली. हा संपूर्ण प्रसंग कौटुंबिक प्रेम, विश्वास आणि विनोदी गैरसमजातून निर्माण झालेल्या भावनिक बंधांना दर्शवतो. शेवटी सायलीने प्रेमाने चिंच भरवून अस्मिताच्या चेहऱ्यावर पुन्हा एकदा हास्य आणले, जो तिच्या सर्वांना सामावून घेण्याच्या स्वभावाचा एक नमुना आहे. अर्जुनही सायलीने कुटुंबातील व्यक्तींचे मन जिंकल्याचे पाहून मनातल्या मनात आनंदी होतो. महिपत आणि प्रियाचे कटकारस्थान बघा. दुसरीकडे कथानकाने गंभीर वळण घेतलेले आहे.
प्रियाला नागराजच्या तिच्या बाजूने बोलण्यावर संशय आला, कारण नागराज महिपतचा तर मित्र आहे. महिपतला प्रिया जिवंत नको आहे. याच्यामुळे तिला खात्री झाली की नागराज तिच्या विरोधात काहीतरी योजना आखत आहे आणि तिने त्याचा पर्दाफाश करण्याचा निश्चय केला. महिपतने इन्स्पेक्टरला लाच देऊन सायलीच्या बालपणीच्या फोटोवरून माहिती काढायला सांगितली. हा फोटो 20 वर्षांहून अधिक जुना असल्याने माहिती मिळवणे कठीण होते, पण पैशांच्या बळावर पोलिसांनी काम करण्याची तयारी दर्शवली. महिपत प्रिया आणि सायली दोघांच्याही आईवडिलांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आहे. सायली अर्जुनची प्रतिमा आत्यांना वाचवण्याची योजना बघा. सायली अजूनही प्रियाने प्रतिमा आत्यांना दिलेला धोका आणि तव्यावरील प्रसंग विसरलेली नाही. ती अर्जुनला सांगते की प्रियावरची भीती खरी ठरणार आहे आणि ती काहीही करू शकते. अर्जुन संतप्त होऊन प्रियाला घरातून हकलून देण्याचा निर्णय घेतो, पण सायली त्याला शांत करते. ती म्हणते, प्रियाला घरात घेण्याचा निर्णय प्रतिमा आत्यांचा असल्याने आपण त्यांच्या विरोधात जाऊन काही करू शकत नाही. त्याच्यामुळे तिला हकलण्याऐवजी तिच्यावर लक्ष ठेवण्याची आणि प्रतिमा आत्यांना वाचवण्याची योजना सायली सुचवते. आईच्या प्रेमानेच प्रियासारख्या मुलीला सुधारता येते यावर सायलीचा ठाम विश्वास आहे आणि आशावादी राहून उद्याचा दिवस चांगला असेल अशी अपेक्षा ती व्यक्त करते, जे अर्जुनला सुद्धा पटते. या दरम्यान प्रिया सुमन काकूकडून नागराजची माहिती काढण्याचा प्रयत्न करते, खोटी माफी मागते आणि दमदाटीही करते. तिला खात्री आहे की नागराज आणि महिपत दोघेही तिच्या विरोधात कट रचत आहेत. पोलिसांचा गोंधळ बघा आणि नवीन पुरावा तर बघा. पोलिसांना महिपतने दिलेला सायलीचा फोटो आणि अर्जुनने दिलेला फोटो एकाच मुलीचा असल्याचे कळून येते. त्यांना जुन्या फाईल्स तपासताना सायलीच्या विरोधात चोरीची तक्रार असल्याचा पुरावा मिळतो. सायली ही पाकिटमारी करणाऱ्या मुलींच्या टोळीतील असावी असा संशय पोलिसांना येतो. महिपतला आनंदाची बातमी देण्यासाठी पोलीस फोन करतात, पण महिपत उद्याच्या उद्या माहिती देण्याची मागणी करतो. दुसऱ्या दिवशी अर्जुन आणि चैतन्य पोलीस स्टेशनमध्ये माहितीसाठी येतात, पण महिपतसाठी माहिती राखून ठेवलेला पोलीस त्यांच्याकडून लपून जाण्याचा प्रयत्न करतो. मात्र तो अडखळतो आणि त्याच्याकडील सायलीच्या बालपणीच्या कागदपत्रांची फाईल खाली पडते. त्यातला महत्त्वाचा कागद, ज्याच्यावर सायलीचा फोटो आणि माहिती आहे, स्कूटीच्या मधल्या जागेत पडतो आणि अर्जुनची नजर नेमकी त्याच्यावर जाते. हा कागद अर्जुन खरोखर वाचतो का, ज्याच्यामुळे त्याला सायलीच्या भूतकाळाबद्दलचे सर्वात मोठे रहस्य कळेल, हे पुढील भागाची उत्सुकता वाढवणारं आहे. अर्जुनला सायलीचा भूतकाळ कळतो की तो पोलीस त्याला थांबवतो, यावर मालिकेतील पुढील घडामोडी अवलंबून आहेत. म्हणूनच पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलशी जोडले जा. भेटू नव्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.